नमस्कार, माझे नाव श्रेयस प्रताप वाघ. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूल, शिरवळ. मी आज संस्कृत संस्कृती संवर्धन केंद्र, आळंदी देवाची, पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत स्पर्धक म्हणून सहभागी होत आहे. मी आज श्रीसुक्तामधील दोन श्लोक निवडले आहे. श्रीसुक्तामध्ये आनंद, कदम, श्रीत आणि चिकलित या चार ऋषींनी श्री जातवेदाकडे श्री महालक्ष्मीला आपल्या घरी बोलावण्याकरिता सांगितले आहे. श्लोक क्रमांक पहिला. हरिओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदोम आवह. या श्लोकाचा अर्थ, सुवर्णासारखा वर्ण असलेल्या, किंचित छटा असलेल्या व जिने सोने व चांदीचे हार घातले आहे, म्हणजे हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्रजा. आणि ती कशी दिसायला आहे, तर चंद्रासारखी प्रसन्न कांती असलेल्या हिरणमयी लक्ष्मीला माझ्याकरिता आवाहन करतो. श्लोक क्रमांक दुसरा. गंधकद्वारान दुराधर्षान नित्यपुष्टां करीषिणीम ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवयश्रियम. या श्लोकाचा अर्थ, दुराधर्षान नित्यपुष्टांक आणि तसेच गायच्या शणाने गंधित गुणवती झालेल्या पृथ्वी हे जिचे स्वरूप आहे. सर्व भूतांना म्हणजे सर्व प्राणीमात्रांचे श्रियम म्हणजे स्वामी, स्वामीने असलेल्या लक्ष्मीला माझ्याकरिता आवाहन करतो. कशासाठी आवाहन? तर रोग, दारिद्र्य, पाप, क्षुधा, अपमृत्यू, भय आणि मनस्ता हे होऊ नये आणि समृद्धी, तेज, दीर्घायुष्य, आरोग्य हे सूक्त पठण करणाऱ्याला प्राप्त हो. तसेच त्याला धन, धान्य, पशु व उत्तम प्रकारे दीर्घायुष्य प्राप्त हो अशी प्रार्थना केली आहे. धन्यवाद.